गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब यांनी आज पहिले जनता दरबार मौजे कोद्री येथे घेतले. या जनता दरबारामध्ये गावच्या काही समस्याचा निवारा झाला. घरकुल, करशी व पांदन रस्ते तसेच क्रीडांगण अनेक रस्त्यावर जनता दरबारामध्ये प्रश्न उपस्थित झाले आणि आमदार साहेबांनी त्या जनता दरबारांना सूचना केल्या की कोणीही भ्रष्टाचार करू देऊ नका आणि तुम्ही सुद्धा पैसे देऊ नका. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, कोद्री गावचे मौजे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, क्रीडा अधिकारी, आरोग्य अधिकारी व तसेच लक्ष्मण लटपटे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष OBC याच्या वतीने सर्वांनी उपस्थित राहून जनता दरबार मोठ्या उत्साहाने कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस पंचायत समिती सदस्य माननीय लक्ष्मण आप्पा मुंडे यांनी पण जनतेला खूप माहिती दिली आणि त्या माहितीचा पाठपुरावा करतो. इथून पुढच्या कुठच्या अडचणी असल्या तर मला सांगा, मी त्याचे काम करून देतो, असे सांगून जनता दरबार खूप सुंदर झाला. यावेळेस कोद्री जिल्हा परिषदचे बालक यज्ञांचा प्रयोग दाखवून जनता दरबारला खूप महत्त्व देशासाठी दाखवून दिले. jantecha karndhar channel subscribe करा, लाईक करा, पुढं शेअर करा. नमस्कार.